नाव सुंदर उबाळे. मी बेस्ट ॲग्रोलाईफ लिमिटेड अंतर्गत अं, इथं परळीचा लगतचा भाग आहे, इकडून शिरसाळा आहे, जवळपास नागपिंपरी, नागापूर हा परिसर आहे. ह्या परिसरामध्ये आज बेस्ट ॲग्रोच्या वतीने इथं आलेलो आहे. तरी अं, शेतकरी तुमचं मी एक नाव, नंबर विचारतो आणि गाव, त्याच्यानंतर तुमचा परिचय देऊन जे तुम्ही रॉनफेन वापरले त्याच्या संदर्भात कुठल्या किडीसाठी आणि का वापरले, त्याच्यामुळं काय बुवा गावात किती शेतकऱ्यांनी मारलं म्हणून तुम्ही मारलं आणि त्याचा रिझल्ट काय आहे ते सांगा तुम्ही तुमच्या शब्दात.
आपल्यावर ते तुडतुडा आलता ना कापसावर, तुडतुड्यामुळं ते माशी पांढरी, त्याच्यामुळे आपण मारले.
हां, म्हणजे तुम्ही पांढरी माशी, मावा, तुडतुडा आणि थ्रिप्स असं चार किडीला काम करते म्हणून तुम्ही मारले.
तुडतुडा हो, हा थ्रिपसाठी थ्रिपसाठी मारले.
म्हणजे आजूबाजूच्या शेतकऱ्याला विचारल्याच्या नंतर किंवा चर्चा झाल्याच्या नंतर तुमच्या गावात असेल, लगतचे गाव असतील, अशा पद्धतीने तुम्ही हे रिझल्ट बघून मारलेले.
हा हो हो ना, हो हो
तर मला म्हणायचं तसंच आता आपलं प्रोडक्शन हे पुढचं बेस्ट मॅन आलंय, त्याचा सुद्धा वापर करा.
हा करू ना,
आणि ते मारलंय तर तुम्हाला रिझल्ट आल्यामुळे तुम्हाला काय वाटतंय?
चांगलं वाटतंय ना,
चांगलं वाटतंय. शेतकऱ्यांनी पुढच्या वापरायला पाहिजे का नाही?
वापराय पाहिजे.
हा, तर तुमचं नाव आणि नंबर सांगा आणि एकदा शेतकऱ्याला हे वापरायला पाहिजे म्हणून तुमच्या शब्दात सांगा.
बोला ना. यशवंत आदमाने, नागपिंपरी. ते हे काय नाव आहे ते?
रॉयल.
रानफेन.
औषध चांगलं आहे.
हे औषध चांगलं आहे, हे वापरायचे.